नमस्कार, Mi Manisha तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आशा आहे की तुम्ही सगळे छान, मस्त आणि आनंदी असाल. आज आहे हरतालिका आणि उद्या गणपती येणार आहेत. तर हरतालिकाचा उपवास तर माझा नसतो, पण तरीसुद्धा सण म्हटलं ना की एक वेगळीच एनर्जी आणि उत्साह येतो. तर त्यामुळे सकाळ सकाळीच लवकर आवरायला घेतलं, दारातलं सगळं झाडून वगैरे घेतलं आणि उंबरा पुजायला घेतला. उंबरा धुवून घेतला आणि त्यानंतर मग हळद कुंकू लावून उंबरा पुजला. त्यानंतर माझ्या कुंडीतली सुंदर अशी फुलं जी आहेत ना ती देवाला वाहिली. दुपारीच एक पार्सल रिसीव केलं होतं, ज्यामध्ये ब्लाऊज मी ऑर्डर केला होता. सुंदर असा हा ब्लाऊज गोल्डन कलरचा मी मागवला होता आणि पहिल्यांदाच मी असा ब्लाऊज जो आहे तो ऑनलाईन ऑर्डर केला आणि हा खूप स्वस्तमध्ये पडला मला. आणि हा ब्लाऊज जो आहे तो गोल्डन कलरचा काठपदर साडीवरती कोणत्याही छान दिसतो म्हणून ऑर्डर केला, पण जसं फोटोमध्ये होता तसा नव्हता हा, त्यामुळे आता हा रिटर्न करणार आहे. त्यानंतर उद्या गणपती येणार म्हणून सगळं डेकोरेशन वगैरे करायचं होतं, म्हणून माझ्या सासरी गेले आणि प्रत्येक सणाला आम्ही सासरी जातो माझ्या. आणि हे डेकोरेशन काही चांगलं वाटत नव्हतं, खूप छोटं झालं होतं, त्यामुळे मग दुसरं डेकोरेशन केलं होतं. काय रे प्रेम कुठे गेला? हा?
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती. गणपती बाप्पा.
डोळ्यांना लाव, डोळ्यांना लाव.
गणपती बाप्पा मोरया. बाबा.
कुठं काढायलायस? गणपतीच काढ की.
गणपती बाप्पा.
छोट्या मुलांची नाही लागत काय?
पप्पा तेवढं लावलं.
आवडत होता.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती ganesh ganesh.
असं हलू की.
मोरया मोरया. मम्मी जरा साईड हो, मम्मी जरा साईड हो की गणपती दिसत.
तुम्ही तर लई ह्याचं झालं असं.
म्हणून एकच हात लावला तसा. मोरया.
पडायचं असतं रे.
ह्या गणोबाच्या.
गणपती बाप्पा
मोरया.
तू घेतलायस म्हणून तुझ्या या चला.
जा. चला हो रे पुढे.
ए, तू ये पुढं.
चल की पुढे या.
हा.
माझ्या मला
मोरया गणपती बाप्पा मोरया.
माझा बरोबर शिकवते तुला. थांब थांब थांब.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ganesh ganesh.
कसा व्हिडिओ करतोय गणपती? हा जो छोटूसा गणपती आहे तो श्रीने बनवला होता क्लेपासून. काल त्याच्या क्लासमध्ये उपक्रम घेतला होता गणपती बाप्पा बनवण्याचा, तर त्याने क्लेपासून असा सुंदर असा गणपती बनवला होता. खूप छान असा गणपती त्याने बनवला होता आणि खूप उत्साहाने त्याने ठेवला की माझा पण गणपतीची बाप्पाची पूजा वगैरे करायची. खूप उत्साहानं मीच बाप्पाची आरती ताट घेणार आरती करताना असं सांगून श्रीनेच ताट घेतलं आरतीचं आणि छान अशी बाप्पाची आरती वगैरे केली. त्यानंतर बाप्पाला मोदक आणि खीरचा नैवेद्य दाखवला.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
त्यानंतर पुन्हा आज एक दुपारी पार्सल एक रिसीव्ह झालं होतं. मीशोवरून मी मुलतानी आणि बीटरूट पावडर वगैरे मागवलं होतं. क्वालिटी तर बरी वाटत होती, तर बघू आता ट्राय केल्यानंतरच कळेल. तर असा होता आजचा छोटासा vlog ganesh आगमनाचा. तर मला आजचा vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.